राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे साधारणपणे गेल्या तीन चार दिवसातल्या सगळ्या अतिवृष्टीमध्ये जवळपास बारा ते चौदा लाख एकर जमीन ही त्या ठिकाणी त्याच्यावरची पिकं जी आहेत ती बाधित झालेली आहेत काही प्रमाणात जनावरांचं नुकसान झालेलं आहे विशेषतः आपल्याला माहिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जी काही फुटी सदृश परिस्थिती झाली त्याच्यामध्ये आठ लोकांचा जवळपास मृत्यू झालेला आहे त्यामुळे ती देखील एक अतिशय वाईट अशा प्रकारची घटना घडलेली आहे ओव्हरऑल आता परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे मुंबईमध्येही मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली काही भागामध्ये जवळपास तीनशे एम एम पर्यंतची अतिवृष्टी ही झालेली आपल्याला पाहायला मिळाली म्हणजे एक प्रकारे ज्याला आपण रेकॉर्ड पाऊस म्हणतो अशा प्रकारचा पाऊस पडलेला आहे त्यामुळे काही प्रमाणात काही ठिकाणी वॉटर लॉगिंग झालेलं आपण बघितलं पण त्यानंतर मात्र तिथलं पाणी रिसीड होऊन तिथला ट्रॅफिक सुरू केलेला आहे जी आपली ट्रेन आहे मुंबईची लाईफलाईन ज्याला आपण म्हणतो अशी आपली जी लोकल आहे सबअर्बन रेल्वे याचं देखील जे काही प्रवासी वाहतूक आहे ती थोडी धीमी झालेली आहे काही ठिकाणी ती लेट चाललेली आहे पण आता बहुतांश ठिकाणी ती चाललेली आहे पाणी हळूहळू कमी होत आहे विशेषतः मिठी नदी जी आहे ही धोका पातळीवर त्या ठिकाणी गेल्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये चार पाचशे लोकांना आपल्याला तिथनं इव्हॅक्युएट करावं लागलं पण आता तिचंही पातळी हळूहळू कमी होते पण पुन्हा पुढच्या काळामध्ये पावसाचे काही त्या ठिकाणी भाकित किंवा पावसाच्या संदर्भातले फोरकास्ट हे काही देण्यात आलेले आहेत त्यामुळे आपण या सगळ्या परिस्थितीवर नजर ठेवून आहोत आपले जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदेजी हे स्वतः त्या ठिकाणी रस्त्यावर जिथे प्रॉब्लेम्स आहेत तिथे गेलेले आहेत मिठी नदीवर देखील ते गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे आपल्याला कल्पना दे आहे आपण सुट्टी देखील दिलेली आहे जेणेकरून लोकांवर जाण्याचा ताण पडू नये आणि जास्तीत जास्त लोकांना वर्क फ्रॉम होम देखील जिथे शक्य आहे तिथे करण्याच्या संदर्भातले निर्देश आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि आता है, पर पुना है। आ, आ, या क्षणी परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे पण पुन्हा पाऊस आणि संध्याकाळी हाय टाईट देखील आहे त्यावेळी परिस्थिती अजून मला असं वाटतं क्लोजली वॉच आपल्याला करावी लागेल आणि त्या संदर्भातल्या उपाययोजना या आपल्याला कराव्या लागतील अनेक नद्यांची पाणी पातळी इशारावरून आता धुक्याकडे चाललेली आहे सखल भागामध्ये गावांमध्ये पाणी शिरलं तर काय नियोजन असणार एनडीआरएफ एसडीआरएफला आता एनडीआरएफ एसडीआरएफला अलर्टवर ठेवलेलं आहे बहुतांश नद्या इशारा पातळीवर आहेत काहीच नद्या इशारा पातळीच्या वर चाललेल्या आहेत आपल्या बाजूच्या राज्यांसोबत आपला नीट संपर्क आहे त्यामुळे जो काही विसर्ग आहे त्याचं जे मॅनेजमेंट त्या राज्यांसोबत करावं लागतं ते मॅनेजमेंट आपण चांगल्या पद्धतीने करतो आहोत बऱ्यापैकी बाजूची राज्य देखील आपल्याला त्या ठिकाणी जी काही मदत करायची ती मदत करतायत आत्ता विशेषतः चिंता आपल्याला हिपरगीची आहे आणि त्याच्यात ते त्यांनी विसर्ग सुरू केला पण तो अधिक करावा अशा प्रकारचे त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे आपल्याला वाटतं तर ते त्यांच्याशी आपला व्यवहार चाललेला आहे आणि तेलंगणासोबतही योग्य प्रकारचा आपला त्या ठिकाणी संपर्क चाललेला आहे काही कॅचमेंट्स मात्र असे आहेत की जे कंट्रोल कॅचमेंट्स नाही आहेत काही कॅचमेंट अनकंट्रोल्ड कॅचमेंट्स आहेत त्या कॅचमेंट मध्ये जरा जास्त आपल्याला धोका आहे तर त्याच्याकडे आपण लक्ष ठेवणार आहोत पाऊस झाला मांडणे असं दोन्ही गोष्टी याच्याकरता करता आहे एकतर तीनशे एम एम पाऊस होतो तेव्हाच हा मोठा पाऊस मानला जातो हा काही रेग्युलर पावसापेक्षा किंवा अतिवृष्टीपेक्षाही एक प्रकारे जास्ती पाऊस आहे पण त्यासोबत मागच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की मिठी नदीचं काय झाला म्हणजे त्याच्यामध्ये कशा प्रकारे घोटाळे झाले याच्या आता सुरस आणि चमत्कारी कथा आपल्यासमोर येत आहेत त्याच्यामुळे पूर्वीच्या काळात मिठी नदीमध्ये गाळ काढण्याच्या नावावर ज्यांना काम दिलं होतं त्यांनी काय काय केलंय हे आता समोर आलंय तर नव्याने ती कामं हातामध्ये घेऊन राज्य सरकारने महानगरपालिकेला आदेश दिला आहे आणि महानगरपालिका नव्याने आता ते कामं करते वसे वसे कर या भागामध्ये ही आपण कालपासूनच या संदर्भातली माहिती दिलेली आहे कारण हा सगळा भाग रेड अलर्ट आहे आपल्याला माहिती आहे की जो पूर्वी महासागर आहे महासागराचा पूर्वी जो भाग आहे याच्या भागामध्ये एक लो प्रेशर बेल्ट तयार झालेला आहे बंगालच्या उपसागराच्या भागामध्ये एक प्रेशर लो प्रेशर बेल्ट तयार झालेला आहे आणि जोपर्यंत हा लो प्रेशर बेल्ट आहे तोपर्यंत अतिवृष्टी संभावित आहे आणि म्हणूनच इकडे रेड अलर्ट दिलेला आहे रेड अलर्टप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि त्यामुळे काही अडचणी या निर्माण होत आहेत कारण आपल्याला माहिती आहे की आपलं सगळं जे काही डिझाईन असतं हे नॉर्मल प्लस टेन पर्सेंटचं असतं पण ज्यावेळेस अतिवृष्टी होते त्यावेळेस काही काळ डिसरप्शन्स निर्माण होतात ते डिस्टर्ब्शन्स कसे दूर करायचे अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतो आणि म्हणूनच आपण यावेळी दर तीन तासांनी लोकांना अलर्ट देतो की कुठे पाऊस पडणार आहे किती पाऊस पडणार आहे काय केलं पाहिजे अर्थात इतकं असताना देखील शेवटी लोकांना काही कामं असतात ट्रान्सपोर्टेशनचे काही विषय असतात काही लोकांचं त्या ठिकाणी महत्वाच्या कामांनी जाणं येणं असतं त्यामुळे अशा प्रकारचे रस्ते तुमतात त्यावेळेस त्यांना अडचणी होतात पण त्या वेगानं दूर करण्याचा प्रयत्न चालला आहे ऑलरेडी दोन गोष्टी केलेल्या आहेत पहिलं तर जिथे जनावरांचं नुकसान आहे घराचं नुकसान आहे किंवा दुर्दैवाने डेथ झालेली आहे त्यांच्याकरता जिल्हाधिकाऱ्यांनाच अधिकार दिले आहेत एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे जिल्हाधिकारी त्यांना लगेच मदत करू शकतात त्याकरता जिल्हाधिकाऱ्यांना विथड्रॉ करण्याचे अधिकारी दिले आहेत त्यामुळे आता तिथे अडचण नाहीये बाकी शेतीच्या संदर्भात पंचनाम्याचे निर्देश दिले आहेत तिथे नीट पंचनामे करून त्या संदर्भातली एनडीआरएफ प्रमाणे मदत ही केली जाईल संजय कुमार त्यांनी सीडीएसी चे महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस लोकसभा आणि विधानसभेचा डाटा दिल्याचं अपॉलॉजी त्यांनी केलेली आहे याच डाटावर राहुल गांधींनी आरोप केले गेले होते एक खरी गोष्ट आहे की सीएसडीएसनी जो डेटा दिला होता आणि ज्या डेटावर आधारित इलेक्शन कमिशनवर राहुल गांधींनी आरोप केले होते आणि आमच्याही लेजिटिमेटली निवडून आलेल्या सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं आज ने त्या संदर्भात ट्विट करून आमचे आकडे चुकीचे होते याबद्दल माफी मागितलेली आहे आणि ते सगळे आकडे परत घेतलेले आहेत आता प्रश्न एवढाच आहे की त्याच्यावर तांडव करणारे राहुल गांधी माफी मागतील का मला बिलकुल अपेक्षा नाही कारण राहुल गांधी हे एक प्रकारे जसं सिरियल किलर असतात तसे ते सिरियल लायर आहेत त्याच्यामुळे ते रोज खोटं बोलतील याच्यानंतर हेच आकडे ते मारतील ज्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही पण जनतेच्या समोर मात्र आज या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे मला असं वाटतं की तर ही बिनविरोधच करायला पाहिजे होती आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या उच्च पदांच्या संदर्भात एक चांगलं चित्र त्या ठिकाणी गेलं असतं कारण युपीएला हे माहितीच आहे इंडिया आघाडीला की त्यांच्याकडे मतही नाही बहुमतही नाही त्यामुळे त्यांचा उमेदवार हरणारच आहे तर त्यापेक्षा जर एकत्रितपणे केलं असतं तर एक चांगलं चित्र गेलं असतं पण ठीक आहे आता मला माहीत नाही त्यांनी कोण उमेदवार दिला सर्थ सर्थ ये को इंदेन आमी, इंदेन ये बोल दिया उसके उपर, बोल दिया दुसरे दि पहिल्यांदा तर आपल्याला कल्पना आहे की भारतीय रेल्वेच्या माध्यमातनं गणेशोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी विशेष ट्रेन चालवल्या जातात आणि मोठ्या प्रमाणात लोकांना कोकणात जायचं असतं किंवा इतर सगळ्या भागांमध्ये जायचं असतं तर यावर्षी आम्ही केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णोजी यांना विनंती केली होती की आपण जास्तीच्या गाड्या सोडा कारण लोकांची अडचण होते लोकांना मोठ्या प्रमाणात जायचं असतं गर्दी होते तिकीटं मिळत नाही आणि मला हे सांगताना आनंद वाटतोय की माननीय अश्विनी वैष्णवजींनी मला हे पत्र या ठिकाणी पाठवलं मी नंतर आपल्याला रिलीज केली आणि त्यांनी त्यात सांगितलं आहे की मागील वर्षीपेक्षा जास्त म्हणजे जवळपास तीनशे सदुसष्ट ट्रिप्स आता यावर्षी त्यांनी प्लॅन केलेले आहेत मागील वर्षीपेक्षा मोठ्या प्रमाणात ही वाढ आहे आणि याच्यामुळे कोकणात जाणारे जे जा आमचे मुंबईकर आहेत कोकणात राहणारे किंवा इतर भागातही जाणारे जे जा लोक आहेत यांना मोठ्या प्रमाणात रेल्वेची व्यवस्था उपलब्ध होणार आहे आणि म्हणून मी माननीय अश्विनी वैष्णवजी आणि माननीय प्रधानमंत्री मोदय या दोघांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या सगळे हे जे काही मुंबईत राहणारे पूर्वी ज्याला पण चाकरमाने म्हणायचो किंवा सगळे कोकण कोकणात राहणारे पण मुंबईकर अशा लोकांकरता खूप मोठ्या प्रमाणात ही व्यवस्था त्यांनी केलेली आहे म्हणून मी त्यांचे आभार मानतो दुसरं आज सकाळी आपल्या राज्य सरकारने काही एमओयूज केलेले आहेत जवळपास याच्यामध्ये आठ आपण इन्व्हेस्टमेंटचे एमओयूज आणि दोन स्ट्रॅटेजिक एमओयूज केले आहेत आठ जे इन्व्हेस्टमेंटचे एमओयू आपण केलेले आहेत याच्यामध्ये जवळपास बेचाळीस हजार आठशे ब्याण्णव म्हणजे सुमारे त्रेचाळीस हजार कोटीचे एमओयू झाले आहेत आणि याच्यातनं अठ्ठावीस हजार पाचशे एवढी त्या ठिकाणी रोजगार क्षमता निर्माण होणार आहे याच्यामध्ये सोलर मॅन्युफॅक्चरिंग असेल डेटा सेंटर असेल इंटिग्रेटेड स्टील प्लांट असेल इंडस्ट्रीयल इक्विपमेंट असेल ग्रीन एनर्जी असेल किंवा डेटा सेंटर असतील असे जी सी सी असेल अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आणि विदर्भ मराठवाडा पुणे त्याच्यानंतर एम एम आर रिजन अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये हे एमओयूज या ठिकाणी झालेले आहेत दोन स्ट्रॅटेजिक एमओयूज जे आपण केलेले आहेत ते एक आपण या ठिकाणी ग्लोबल इंडिया बिझनेस कॉरिडॉर यांच्यासोबत केलेलं आहे कारण आपल्याला माहिती आहे की युके आणि भारतामध्ये आता एफटीए झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात तिकडनं बिझनेसेस येऊ शकतात त्याकरता त्यांच्यासोबत आपण केलेला आहे आणि दुसरा विशेष हा मला महत्वाचा वाटतो की मागच्या काळामध्ये आपण हायपर लूपच्या संदर्भात प्रयत्न केला होता नंतर सरकार बदल काय झालं आपल्याला माहिती आहे पण आता हायपर लूपची टेक्नॉलॉजी ही आय आय टी मॅड्रासमध्ये तयार झालेली आहे आणि ज्या लोकांनी ती तयार केली आहे त्यात काही मराठी लोक आहेत आणि त्यात टूर टूर हायपर लूप असं त्यांनी टुतूर हायपर लूप असं त्यांनी त्याला नाव दिलेलं आहे तर यांच्यासोबतही आपण आज करार केलाय जीएनपीटी आणि वाढवण पोर्ट आणि हायपर लूप असा हा करार आहे ज्याच्यामध्ये पॅसेंजर मुवमेंट करता नाही तर गुड्स मुवमेंट करता आपण याचा एक प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट तयार करणार आहोत हा जर आपण तयार करू शकलो तर याच्यामुळे स्पीड देखील गुड्सची वाढणार आहे आणि आपल्या पोर्टची कॅपॅसिटी देखील वाढणार आहे त्यामुळे हा एक अत्यंत महत्वाचा निर्णय आज झालेला आहे अशा प्रकारचे दहा एमओ हे आपण या ठिकाणी केले आहेत यासोबत आज मंत्रिमंडळ पायाभूत समितीची बैठक देखील झाली आणि याच्यामध्ये काही महत्वाचे निर्णय आपण घेतले त्याच्यामध्ये पुढे जी उपनगरीय रेल्वे सेवा आहे त्याच्याकरता लोणावळा मार्गावर मार्गिका तीन आणि चार या उभारण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे याच्यामुळे पुणे ते लोणावळा एक अतिशय मोठा कॉरिडॉर हा तयार होईल आणि जवळपास त्या भागामध्ये इंडस्ट्रीयल रेसिडेन्शियल कमर्शियल अशा प्रकारचं जे काही आता मोठ्या प्रमाणात कॉरिडॉर तयार होतो आहे त्याला कनेक्टिव्हिटी याच्यामुळे मिळेल आणि ही उपनगरीय सेवा सुरू झाल्यामुळे पुण्याच्या ट्रॅफिकवर येणारा जो काही भार आहे तो देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येईल यासोबत पुणे मेट्रो टप्पा एकच्या च्या अंतर्गत बालाजीनगर ते बीबीवाडी आणि अशा दोन आणि स्वारगेट ते कात्रज अशा दोन ठिकाणी नवीन मेट्रो स्थानकं आपण उभारणी करण्याकरता त्याला देखील आपण मान्यता दिली आहे यासोबत जवळपास एमयूटीपी टप्पा तीन आणि तीन ए या उपनगरीय रेल्वे करता नवीन गाड्या खरेदी करायच्या करता आपण मान्यता दिली आहे नवीन ट्रेन्स आता ही जी आपली कंपनी याच्यात एक्कावन्न टक्के सेंट्रल गव्हर्नमेंट आहे एकोणपन्नास टक्के आपण आहोत त्यामुळे आपण दोघं मिळून जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे अडुसष्ट पूर्ण एसी ट्रेन म्हणजे जशी मेट्रो आहे तशीच आपली जी उपनगरीय रेल्वे आहे ती आपण खरेदी करणार आहोत पहिल्या टप्प्यात दोनशे अडुसष्ट आपण करणार आहोत आणि टप्प्याटप्प्याने सगळ्याच या रेल्वे दरवाजाच्या ज्या आहेत ते आपण बदलणार आहोत त्यांना मेट्रो सारख्या दरवाजाच्या चांगल्या क्वालिटीच्या ट्रेन उपलब्ध करून देणार आहोत तिकीट दरामध्ये कुठलाही बदल करण्यात येणार नाहीये त्यालाही आज मान्यता दिली आहे ते, हो आता एक केंद्र सरकारकडे जाईल आणि त्यांच्या मान्यतेने मग त्याला आपल्याला म्हणजे त्या ट्रेनची खरेदी जी आहे ती आपली सुरू होईल त्याचसोबत आपण जो टप्पा तीन ब आहे एमयूटीपीचा त्यालाही आपण मान्यता दिलेली आहे ठाणे आणि नवी मुंबई यांच्यामध्ये आपण एक एलिव्हेटेड रोड तयार करतोय पंचवीस किलोमीटरचा ज्याच्यामध्ये नवी मुंबई एअरपोर्टला जाण्याकरता हा ठाणे आणि नवी मुंबई आणि सगळा जो मधला भाग आहे एमआयडीसी वगैरे यांना एक एलिव्हेटेड कॉरिडॉर हा मिळेल डेडिकेटेड कॉरिडॉर मिळेल त्यामुळे अतिशय गतीने आपल्याला त्या ठिकाणी पोहोचता येईल अशा प्रकारचा पंचवीस किलोमीटरचा एलिव्हेटेड रोड हा पण तयार करण्याकरता ठाण्यापासून नवी मुंबई एअरपोर्टपर्यंत त्यालाही आपण आज मान्यता दिलेली आहे यासोबत आपण मुंबई मेट्रोची मार्गिका अकरा यालाही आज मान्यता दिली आहे अनेक डेपो ते वडाळा डेपो अनेक डेपो वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया अशा प्रकारे म्हणजे गेटवे ऑफ इंडियाचा श्यामाप्रसाद मुखर्जी चौक जो आहे आणिचा जो आपल्या बेस्टचा डेपो आहे त्या ठिकाणी डेपो आणि स्टेशन राहील बेस्ट सोबत तिथे जॉईंट डेव्हलपमेंट केलं जाईल बेस्टला मोठी जागा उपलब्ध करून दिली जाईल बेस्ट करता पूर्ण कमर्शियल अशा प्रकारचं कॉम्प्लेक्सही तिथे निर्माण केला जाईल ज्यातनं बेस्टला पैसे मिळतील आणि खाली पूर्णपणे आपल्या मेट्रोचा डेपो असेल आणि तिथनं जवळपास ही जी आहे सोळा किलोमीटरची ही मेट्रो लाईन शंभर टक्के पूर्ण जवळपास पूर्ण अंडरग्राऊंड मेट्रो लाईन आहे जी आपल्या श्यामाप्रसाद मुखर्जी चौकापर्यंत म्हणजे हार्निमन सर्कल लाईल सर्कल सर्कलवरून श्यामाप्रसाद मुखर्जी चौकापर्यंत येईल याच्याकरता जवळपास चोवीस हजार कोटी रुपये त्याला खर्च आहे आणि जायकाने याला फंडिंग करण्याच्या करता आपल्याला मान्यता दिली आहे त्याच्यामुळे अतिशय कमी पैशामध्ये कमी रेट ऑफ इंटरेस्टमध्ये याचं देखील काम जे आहे ते आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत त्यामुळे एकूणच इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीने महत्वाच्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्पांना मान्यता दिली आहे याच्यासोबतच नागपूरमध्ये एक ट्रक टर्मिनस तयार करण्याकरता आणि नागपूरचा नवीन रिंग रोड तयार करायलाही या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे त्याचप्रमाणे नागपुरात एक नवनगर तयार करण्याकरताही मान्यता देण्यात आली